मालक, नाव पत्ता सांगा आपला.
माझं नाव बापु महादेव दडस, गाव कुलाळवाडी, तालुका जत, जिल्हा सांगली.
Mobile number?
सत्त्याण्णव सदुसष्ट बहात्तर एकोणतीस पंच्याऐंशी.
मालक, हा वळू कोणत्या लाईनचा आहे?
तिकुंडी राजाचा डायरेक्ट मुलगा.
तिकोंडी राजाचा डायरेक्ट मुलगा.
हो.
याचं वय काय झालं आता?
याचं वय साडेपाच वर्ष झाली.
साडेपाच वर्ष झाले.
हो.
किती गाई भरवले ह्याच्यापासून आतापर्यंत?
ह्याच्याकडून आता पाच हजार गाय झाली ते बघा.
पाच हजार गाय भरवलेत.
हो. म्हणजे आपण काय असं तोंडी सांगतोय असं ना, कोणाला जर वाचायचं असलं किंवा प्रूफ पाहिजे असलं तर डायरेक्ट तुम्हाला समोर बसून देतो.
म्हणजे लिहून ठेवलेलं आहे सगळं.
हो हो हो.
एक गाय भरवाय किती घेताय?
लांबून आलं तर म्हणजे आता रनिंगनुसार राहतंय. पन्नास किलोमीटरच्या तीस पस्तीस पन्नास किलोमीटरच्या आत आलं तर तीन घेतोय. आणि जसं लांब आता पुन्हा सातारा, नगर, जामखेड, खाली बागेवाडी, खाली पार आंध्रापासून गाय येते.
तीन हजार घेताय नैसर्गिक रत्नासाठी?
नाही, लांबून आलं म्हणजे बघून घ्यायला लागते का आता लयच अंतर दोनशे दीडशे किलोमीटरवरून आल्यावर काय त्यांनी दिलं तेवढं घ्यायला. म्हणजे दिलं तेवढं म्हणलं तर दोन हजार रुपये देते त्यांनी.
नाही नाही तुमची फी काय आहे? तुमची फी काय आहे?
आमचा रेट आहे तीन हजार, पण पण जर लांबून आलं तर त्याचं ऍडजस्टमेंट करावं लागतंय.
तीन हजार रुपये.
चल.
पाहू शकता, नैसर्गिक रेतनासाठी चालू आहे. जबरदस्त मजबूत जुन्या टापोमध्ये बैल आहे. जुने बैल जशा प्रकारचे धिप्पाडचे धिप्पाड होते, तिकोंडी राजा जशा प्रकारचा धिप्पाडचे धिप्पाड ताकदीचा होता, तशा प्रकारचा बैल आहे. पाहू शकता, जबरदस्त मोठ्या मापाचा बैल आहे आणि नैसर्गिक रेतनासाठी चालू आहे.
हो. गप्र.
ह्याची वंशावळीची काय माहिती सांगता येईल पाठीमागं?
पाठीमागं ह्याचा आजोबा शिंगमडका सोन्या.
शिंगमोडका सोन्या कोणाचा?
हो, ह्याचा आजोबा आणि ह्याचा वडील तिकुंडीचा राजा.
तिकोंडीचा राजा.
हो.
सोन्या कोणाकडे होता?
सोन्या शिरसोना दळवाय यांच्याकडेच होता.
श्रीशैल दळवाई यांच्याकडेच.
हो. चल या.
पाहू शकता, आपण भरपूर वळू बघितले, परंतु एवढं म्हणजे जबरदस्त अंगात ताकद असणारा आणि एवढी ताकद असून एवढा शांत बैल आणि एवढा मजबूत शरीरयष्टीचा तिकोंडी राजा लाईनमध्ये आहे.
ऐ.
पण खुराला पाहू शकता, मागच्या खुराला चांगला मजबूत आहे. मागच्या पायाच्या मध्ये अंतर आहे, मोहरच्या पायाच्या मध्ये अंतर आहे, छातीला रुंद आहे.